नमस्कार, आपण पाहत आहात power Marathi news. चला तर जाणून घेऊया आपल्या जिल्ह्यातील स्थानिक घडामोडी.
तोंडोली येथील अंबाबाई मंदिरात पारंपरिक किरणोत्सव संपन्न. कडेगाव तालुक्यातील तोंडोली येथील ऐतिहासिक अंबाबाई मंदिरात पारंपरिक किरणोत्सव मोठ्या भक्तिभावात पार पडला. प्रत्येक वर्षी शारदीय नवरात्रोत्सवाच्या काळात सूर्यकिरण देवीच्या मुखावर पडून दर्शन घडवतात. ही परंपरा यंदाही भक्तांनी अनुभवली आहे. सकाळपासूनच मंदिर परिसरात भक्तांची मोठी गर्दी झाली होती. सूर्यकिरण देवीच्या मूर्तीवर पडताच हर हर महादेव आणि जय अंबाबाईच्या घोषणांनी संपूर्ण वातावरण दुमदुमलं. धार्मिक विधी, मंत्रोच्चार आणि भजन यामुळे परिसरात आध्यात्मिक वातावरण निर्माण झाले. हा किरणोत्सव पाहण्यासाठी परिसरातील गावांमधून भाविक मोठ्या संख्येने आले होते. देवीचे भक्तगण आणि ग्रामविकास मंडळाच्या वतीने भक्तांसाठी प्रसाद, पाणी आणि सोयीसुविधांची व्यवस्था करण्यात आली होती. किरणोत्सवामुळे तोंडोलीतील अंबाबाई मंदिर पुन्हा एकदा भक्तांच्या श्रद्धेचं आणि आध्यात्मिक ऐक्याचं केंद्र ठरले. शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त तालुक्यासह परिसरातील भक्तगण देवीच्या दर्शनासाठी मोठी गर्दी करतात. देवीची आरती सकाळी आणि संध्याकाळी 8 वाजता होते. देवीची पालखी नगर प्रदक्षिणेनंतर आरती होते.
पुन्हा भेटूया अशाच आणखी एका खास बातमीसोबत. आपला जिल्हा, आपली पॉवर, power Marathi news. एकच नजर, चौफेर खबर. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.